बातमी आपल्या हक्काची भाषेत अवघड प्रकार असतो सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला आहे ते शोधून काय राहील त्याच्यावर भाषेत पुन्हा पुन्हा ते जायचं लोकांना कंट्रोल येतो काही जण समोर किंवा लोकसभेत वेगवेगळे बाबासाहेब विधानसभेत गेले बाबुराबा साहेब सांगते मला सांगल्यात हे करून पाहिजे ते करून पाहिजे इथं हे झालं पाहिजे एमआयडीसी आली पाहिजे पाणी पाहिजे आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही सगळी मैदानात उतरलो आणि मी आधी शब्द दिसतो मी कोणत्याही पक्षात असेल मित्र तो काही सोडणार नाही मित्रासाठी कुठेही मैदानात उतरणार आता अजून एक मित्र आम्हाला जोडलं गेलं अतुलदा नुसतं विधानसभा इलेक्शन नाही पंचायत समिती आहे झेडपी आहे ग्रामपंचायत आहे पुढची लोकसभा आहे आम्ही सगळी एकत्रच काम करणार एवढं तुम्हाला सगळ्या सांगितलं <laughs> आदरणीय पवार साहेबांचा जो आदेश असेल भाई जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल त्या पद्धतीने आम्ही सगळेजण काम करू एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि आपल्याला चांगल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे प्रलंबित विषय आहेत तालुक्यात एम आय डी सी नाही आपल्या टिंबू माणसाचं पाणी आहे आपली जे मान नदी वाटते त्याच्यावरती भविष्यात पॅरेजेस झाले पाहिजेत जेणेकरून जास्तीचं पाणी आढळून लिकेज न होता लोकांना जास्तीत जास्त पाणी दुरुस्ता नेहरेवरून तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केलं ज्यांना इलेक्शन लढायचं आहे ती मंडळी कायम नंतर ती माळशिसवाल्यांनी पाणी आपलं आरोग्य चोरत पर्यटनवाल्यांवर आरोप आता मला मागचा इतिहास काय काढत असायचं ज्या दिवशी लोकसभेचं मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना की इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे मध्ये उलटा कार्यक्रम झाला आहे पर्टनमध्ये उलटा कार्यक्रम झाला एवढी एवढीच फेक पडलेली होती चॅनल पण करून टाकला चालू असतो फोन करते कोण राजकारण करते हे शोधलं पाहिजे ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील आणि सगळे कळतकर असतील आम्ही मोर्चा काढला तिथं आणि जे झाले तेव्हा हे कुठ होती का आले नाहीत मोर्चाला आम्ही सुट्टी काढला होता सगळ्यांना घेऊन काढला होता तिथं मोर्चा तरी आले आहे म्हणजे फक्त भंडा लावून द्यायचं काम या मंडळीत लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे त्या स्वार्थात खूप चुकून निवडून यायचं काम या लोकांनी केलेलं फक्त एवढंच सांगेन दोनच मिनट राहिले बाराच आहे नाही आपल्या भागातला विकास हाच राज्यासमोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची माझी दादाची असेल जसं मला निवडून दिलं आणि चांगल्या फायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती किसानकडे ज्यातून आपली डाळिब उत्तर भारतामध्ये जात होती बाकीची इथं तिथं तिकडे जात होती त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडून आलेल्या सोलापूरला डेआरांकडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला आहे तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेल्वे बोर्डाकडे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आणि आपण काय उत्तर भारतामध्ये आधी बिहारपर्यंत जाणारी जी शंभर टक्के घडली तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच ही रेल्वे पुन्हा एकदा सुरू केली जात अजून इतर प्रश्न जे आहेत उदाहरणार्थ एम आय डी सी ती एम आय डी सी झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे जिथल्या मुलांनी मोठे उद्योगधंदे त्यात सुरू केले पाहिजे की या दृष्टीकोनातून जिथं जिथं मदत लागेल त्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी राहील तिथे प्रयत्न पूर्ण करण्याची आम्ही तुम्हाला शंभर टक्के वय देतो जसं इलेक्शन संपलं पहिलं पत्र ते पण शासकीय जागेत एम आय डी सी करायचं की माझ्या बाबासाहेबांच्या सहित पत्र आणि उद्योग आम्ही येत्या वर्षभराच्या आत चांगलं त्यामध्ये एम आय डी कशी अशी बघायची या दृष्टीकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करू अधिक वेळ घेत नाही फक्त एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे मोठे वरीज साहेबांची एक शिकवण आहे ती संयम सहीम निष्ठा ठेवली पाहिजे आणि एकदा दिलेला शब्द म्हणायच नाही कडाबी मोडायच नाही त्याच्यासाठी काही किंमत मोजायची वेळ अधिकारी चालेल मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण कामग्याच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे आणि दुसरी एक गोष्ट जुजेश मोतीपाटी साहेबांनी आणि माझी तीन नंबरची जुथते जेशिंग मोतीपाटी साहेबांनी ते अत्यंत कडक आहेत आणि आमच्या तालुक्याचं राजकारण तुमटी व्हीवर बघितलं असेल माझी उमेदवारी लोक आहे त्यांची मुलाखती बघितली असते सगळे त्यांचं शब्द हे माशिवस कार्यकर्ते कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात त्यांनी एक शिकवण दिलेले शंभर कार्यकर्ते असले आणि त्यातले दहा निष्ठावंत असले आणि अवघड निघून गेले तरी चालेल दहा लोकांना म्हटलं द्यायचं माझी बाबासाहेबांना विनंती आहे ते दहा जण आवडसाहेबांनी आयुष्यभर जपले सांगायचं तर जे निष्ठे राहते प्रत्येक इलेक्शनला त्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ द्या त्यांच्या मागे उभा राहा तात्पुरते येते स्वतःच्या स्वार्थासाठी येते असे लांब ठेवा जी चटणी करून घेऊन येते त्याला मोठा करा तिथे नक्कीच आयुष्यभर तुम्हाला सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा तुम्ही मला खात्री सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा